पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मतदारसंघांमधून समाधान आवताडे यांना निवडून दिले. त्यावेळी महाविकास आघाडी सरकारचा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी देतो असा शब्द विरोधी पक्षनेते तथा सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा येथील सभेत मंगळवेढेकरांना दिला होता.
सरकारचे शंभर अपराध भरले आहेत आणि शंभर अपराध शिशुपालाचे भरल्यानंतर काय करावं लागतं हे श्रीकृष्णाने आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. शंभर अपराधानंतर पहिली संधी पंढरपूरकरांना मिळालेली आहे. पहिली संधी पंढरपूरच्या नागरिकांना आणि मतदारांना मिळाली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या निवडणुकीमध्ये यांचा कार्यक्रम करा, मी राज्यामध्ये यांचा कार्यक्रम करून दाखवतो. या निवडणुकीमध्ये समाधान आवताडेच्या रूपानं तुम्ही मला एक आमदार दिला की यांचा करेक्ट कार्यक्रम मी केला म्हणून समजा, त्याची चिंता तुम्ही करू नका.
त्या शब्दावर विश्वास ठेवून मंगळवेढेकरांनी समाधान आवताडे यांना आमदार केले आणि मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या पाठपुराव्याची दखल घेत आज बुधवार तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेस मंजुरी देऊन ना दिलेला शब्दही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पूर्ण केल्याने मंगळवेढा तालुक्यातील पेढे वाटून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेमध्ये लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव, शेलेवाडी, लेंडवे, चिंचाळे, खुपसंगी, नंदेश्वर, गोनेवाडी, जिनोणी, खडकी, पाटखळ, मेटकरवाडी, भोसे, रड्डे, सिद्धनकेरी, निंबोळी, जित्ती, खवे, यड्राव, शिरशी, भाळवणी, जालिहाळ, हाजापूर, हिवरगाव, डोंगरगाव या गावांचा समावेश आहे. या गावांना भीमा प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून पंच्याण्णव किलोमीटरमधून पोहोच कालव्याद्वारे योजनेसाठी आवश्यक दोन पूर्णांक शून्य चार सत्तावन्न पूर्णांक सातशे चौसष्ट दलघमी पाणी उचलून बंदिस्त नलिका प्रणालीद्वारे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेतील चोवीस गावातील सतरा हजार एकशे ऐंशी हेक्टर दुष्काळी क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. सन दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत पाणी संघर्ष समितीने पस्तीस गावच्या पाण्यासाठी निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. त्यानंतर येथील पाणी प्रश्न चांगलाच पेटत गेला व या योजनेबाबत अनेक तर्कवितर्क वाढविले गेले. पोटनिवडणुकीच्या प्रचारात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर मंगळवेढाचा आमदार भाजपचा करा, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मंजुरी आणि गरज पडल्यास केंद्रातून पैसा उपलब्ध करतो असे सांगितले होते. आमदार आवताडेंनी विधिमंडळाच्या अधिवेशनातही या योजनेसंदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सकारात्मक भूमिका घेत हा प्रश्न लवकरच मार्गी लावू असे उत्तर दिले होते. मात्र प्रस्तावात काही त्रुटी असल्याने त्याची पूर्तता करण्यासाठी बराच कालावधी गेला होता.
आज तेरा मार्चच्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेला मंजुरी देऊन आपला शब्द पाळल्याचे दाखवून दिले. त्या मंजुरीनंतर मंगळवेढा येथे त्या चोवीस गावातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मंगळवेढा येथील दामाजी पंतांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पेढे वाटले. तसेच मतदारसंघातील गावोगावी फटाक्यांची आतषबाजी करीत जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
शब्द देतो, समाधान दादांना तुम्ही निवडून द्या, या सरकारचं सोडा, थेट मोदी सरकारकडनं तुम्हाला पैसे आणून देईल. आणि ही जी ही जी पस्तीस गावांची योजना आहे याच्याकरता थेट मोदी साहेबांकडनं पैसा तुम्हाला आणून इथली योजना आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि जसं आता प्रशांत मालक सांगत होते तसं नाही की एका निवडणुकीत पत्र, दुसऱ्या निवडणुकीत अजून काय, असं नाही. मी तुम्हाला ताकदीनं या ठिकाणी सांगतो, समाधान दादांच्या उरलेल्या साडेतीन वर्षातच या ठिकाणी हे काम आम्ही निश्चितपणे पूर्ण करून दाखवू. पण त्याकरता तुम्हाला दादांना निवडून द्यावं लागेल, कारण दुसरा लोकप्रतिनिधी या ठिकाणी आला तर तो आमच्यासोबत येईल कशाला आणि तो त्या ठिकाणी काम करेल कशाला. आणि म्हणून मी एवढंच सांगण्याकरता आलो आहे की या लबाड लोकांच्या लबाडीला बळी पडू नका. इतके वर्ष.
निंबोनी, खवे, तळसंगी, जाल्याळ, हिवरगाव, नंदेश्वर, जुनोनी, भोसे, सिद्धनकिरी, जित्ती, यड्राव या चोवीस दुष्काळी गावांचा प्रश्न प्रलंबित आहे आणि सदर दुष्काळी गावांना दुष्काळमुक्त करण्यासाठी मंगळवेढा उपसा सिंचन योजना राबवण्याचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधी म्हणून सदर योजना व्हावी याकरता सदर योजना व्हावी याकरता सततचा वारंवार पाठपुरावा करून देखील प्रत्यक्षात हाती काहीच लागत नव्हते. माझ्या सहित माझ्या मतदारसंघातील नागरिकांना हे केवळ मृगजळ आहे अशीच असेच मत सगळ्यांचं झालं होतं. परंतु मागच्या अधिवेशनामध्ये सदर प्रश्नी मी लक्षवेधीद्वारे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे त्यावर लक्ष वेधून सदर योजना त्वरित पूर्ण होण्याकरता विनंती केली होती. त्यांनी सदर योजना त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशानंतर त्यास गती मिळून त्यात मंजुरीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याकरता सर्वप्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चर्चेद्वारे अशी मागणी करतो की या मार्च अखेर सदर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवून मान्यता द्यावी ही आपल्या आपल्या समेत या ठिकाणी विनंती करतो.